आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अनिरुद्धला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते आणि इकडे मात्र घरामध्ये सगळी शांतता पसरते आणि कांचन आणि ईशा आणि सगळेच जण खूप दुःखी असतात. इकडे कांचन जोरजोरात रडू लागते. त्यावर मात्र तिला समजवायला अरुंधती जाते, तर मात्र अरुंधतीचा हात कांचन झटकून लावते आणि ती म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, काय गरज होती तुला आणि ह्या वयामध्ये आम्हाला हे बघायचं आहे का मुलांनी घर सोडून जाताना? तर त्यावर मात्र ती सगळा दोष आता अरुंधतीला देऊ लागते. इकडे मात्र आप्पा तिच्यावर चिडता आणि म्हणतात की तू कसं काय तिला दोष देते, ती सगळं आपल्यासाठीच करत होती ना. इतक्यात मात्र यश तिथे येतं आणि तो समजावून सांगू लागतो की आता बाबांची तब्येत बरी आहे आणि अभिनी पण सांगितलं आहे व्यवस्थित आहे. तर तेव्हा मात्र अरुंधती काळजी घेण्यासाठी बोलते, तर लगेचच ईशा तिच्या अंगावर धावून येते आणि ती म्हणते, तुला काही गरजच काय होती, पण तू आलीचच कशाला इथं, आमचा आम्ही सुखी होतो ना, आमच्या घरात यायची तुला काही गरजच नव्हती, असं तिला खूप काही बोलू लागते. तेव्हा मात्र यशही तिच्यावर चिडतो आणि तो म्हणतो, हे बघ, जो काही डिसिजन होता तो बाबांचा होता. तर तेव्हा ईशा म्हणते, तू तर काही बोलूच नको, तूच त्यांची बॅग भरायला मदत केली ना. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, कारण त्यांनीच शब्द दिला होता की ते आता घर सोडून जाणार आहे. इतक्यात मात्र अरुंधतीही म्हणते, बस आता हा विषयच नको, आणि असं म्हणून ती समृद्धी बंगल्यातनं निघून जाते. दुसरीकडे मात्र ईशाही रडत रडत कांचनजवळ बसते आणि कांचनही तिला जवळ घेते. इकडे हॉस्पिटलमध्ये मात्र आता अनिरुद्धने पूर्णपणे अटॅक येण्याचं नाटक केलेलं असतं आणि यावर संजनाला खूपच आश्चर्य वाटतं, अरे काय तू खरंच मला सांगितलं जरी असतं तर मी तर जराशी ॲक्टिंग केली असते ना. तर तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, मग तुला काय वाटलं, हे सगळं प्री प्लॅन होतं आणि तू नको, तू खूप ओव्हर ॲक्टिंग करते. आणि तेवढ्यात अभि पण तिथे पोचतो आणि त्यावर अभिचं बोलणं ऐकून संजना खूप शॉक होते. ती म्हणते, बापरे अभि, तू सुद्धा या नाटकात होता. तर तेव्हा अभि म्हणतो, हो मला बाबांनी आधीच सगळी कल्पना दिली होती त्यामुळे. तर त्यावर संजना म्हणते, बापरे किती मोठे ड्रामेबाज आहात तुम्ही, किती नाटकं करता रे. तर त्यावर अनिरुद्ध अभिला म्हणतो, खरंच मला तुझा डॉक्टर होण्याचा अभिमान आहे, पण आज अशी तुझी मदत घ्यावी लागली हे मला आवडलं नाही, पण माझ्याकडे इलाज नव्हता. इकडे मात्र अभि म्हणतो, हरकत नाही बाबा, आता करणार तरी काय आपण, दुसरा काही पर्यायच राहिला नव्हता. तर आता संजना आणि अनिरुद्धचा प्लॅन पुन्हा एकदा सक्सेस झालेला असतो. दुसरीकडे यश अरुंधतीला समजवण्यासाठी येतो, तेव्हा अरुंधती मात्र म्हणते, बस यश, मला आता हा विषयच काढायला नको. तेव्हा यश म्हणतो, पण फायनली या सगळ्याचा रिझल्ट काय लागला, ते दोघं पुन्हा इथे राहणार. तर तेव्हा ती म्हणते, तुला माहीत का, खरंच जर त्यांना आज काही झालं असतं ना तर मी आयुष्यात मला माफ करू शकले नसते, आणि ठीक आहे ते जोपर्यंत बरे होत नाही तोपर्यंत ते इथे राहू शकतात. इकडे मात्र पुन्हा संजना आणि अनिरुद्ध आपला प्लॅन सक्सेस झाला या गोष्टीवर सेलिब्रेट करत असतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की कांचन, आप्पा वगैरे हे सगळे अनिरुद्धला भेटायला हॉस्पिटलमध्ये जातात. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर मात्र आप्पांना शंका येते आणि ते विचारतात की तुला तर अटॅक आला होता ना, मग इथे मॉनिटर्स वगैरे का नाहीये? तर तेव्हा मात्र संजना आणि अनिरुद्ध घाबरून जातात. तेवढ्यात तिथं अभि येतो आणि अभि म्हणतो की आता सगळं ठीक आहे, डॉक्टरांनी बाबांना घरी न्यायची परवानगी दिलेली आहे आणि सगळं सावरून घेतो, परंतु आप्पांना मात्र त्यांच्यावर शंका आलेली असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इथे अरुंधती घरामध्ये बसलेलीच असते आणि औक्षण करण्यासाठी अनिरुद्धचं सगळेजण गेलेले असतात. तेव्हा मात्र संजना म्हणते, थांबा, औक्षण फक्त आता अरुंधतीच करणार, कारण तिने आम्हाला या घरातनं काढलं होतं ना, तर मानाने तीच आम्हाला या घरामध्ये घेईल. तर आता मात्र अरुंधती जाऊन पुढे उभी राहते, पण आपण बघणार आहोत की अरुंधती मात्र दोघांचे औक्षण करणार नाही आणि तिथनं ती त्यांना सडेतर उत्तर देऊन निघून जाणार. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.